शिकवायचं काम तुम्ही सगळ्यांनी केलेलं आहे. आता पुन्हा विधानसभेला या सगळ्या गोष्टीची पुनरावृत्ती करावी अशी विनंती करतो, शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या आढावा बैठक, कार्यकर्ता मेळावा, नवनिर्वाचित मराठवाड्यातील काँग्रेस खासदारांचा सत्कार सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होतोय, ते अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे महासचिव, महाराष्ट्राचे प्रभारी आदरणीय रमेश चेन्निथलाजी, ज्यांच्या अध्यक्षतेखाली ते आपले लाडके नेते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, महाराष्ट्र विधानसभेचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते आपले लाडके नेते आदरणीय बाळासाहेब थोरातजी, महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्ष नेते आदरणीय विजय वडेट्टीवार, नसीम खान साहब, अनिल पटेल जी, सुरेश वरपुडकर जी, आपले लाडके खासदार आदरणीय वसंतराव चव्हाणजी, खासदार कल्याण काळेजी, खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी, माधवराव जवळगावकरजी, मोहनराव हंबार्डेजी, प्रज्ञाताई सातवजी, वजाहत मिर्झाजी, कुणाल राऊत, आपले नेते यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होते आहे. या ठिकाणी संपन्न होते आहे. काल लातूरला आढावा बैठक संपन्न झाली, आज नांदेड इथे होते होते. उद्या छत्रपती संभाजीनगर येथे या आढावा बैठकीला होती. लातूर येथे सभा झाली. सभा झाली. सामान्य मला पाहायला मिळते आहे. मी आदरणीय रमेश चेन्निथलाजी, आदरणीय नानाभाऊ पटोलेजी, ही नांदेड इथे गर्दी जास्त आहे.
लातूरपेक्षाही नांदेड इथे गर्दी जास्त आहे आणि याचा अर्थच असा आहे की अशोक पतझड नंतर हे सामान्य माणसानं आहे, हे सामान्य माणसानं दाखवून दिलेलं आहे. काँग्रेस पक्षाशी सामान्य माणसाची नाळ जुडलेली आहे. हे लोकसभेच्या शतशः आभारी आहे की तुम्ही आदरणीय सोनिया गांधी यांची साथ सोडली नाही, तुम्ही आदरणीय राहुल गांधी यांची साथ सोडली नाही, तुम्ही मल्लिकार्जुन खरगे यांची साथ सोडली नाही, तुम्ही बाळासाहेब थोरात साहेबांची साथ सोडली नाही, तुम्ही विजय वडेट्टीवार साहेबांची साथ सोडली नाही. यासाठी आपलं जेवढं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आता तुमची साथ देण्यासाठी आम्ही सारे या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. हे मला विधाते.
आधुनिक मराठवाड्याचे आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी दाखवलेल्या मार्गावर आपल्याला मार्गक्रमण करायचं आहे. मराठवाड्याचा इतिहास आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. आदरणीय रमेश चेन्निथलाजी यांना मी सांगू इच्छितो की आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब हे मराठवाड्याचे पहिले मुख्यमंत्री आदरणीय शंकरराव चव्हाण साहेब, आदरणीय शंकरराव चव्हाण साहेबांनी आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना ताकद दिली. शिवराज पाटील साहेबांच्या आशीर्वादानं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना आणि जेव्हा या महाराष्ट्रामध्ये पुन्हा मुख्यमंत्री बदलाच्या हालचालींना वेग आला तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, थोरात साहेब आपल्याला कल्पना आहे, थोरात साहेबांना याची कल्पना आहे, जाणीव आहे की महाराष्ट्रामध्ये जेव्हा मुख्यमंत्री पदाच्या बदलांच्या हालचालीला वेग आला तेव्हा आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून संधी देण्याचं काम अशोकराव चव्हाण साहेबांना केलं. हे आपण अजूनही विसरलेले नाही. साहेबांना केलं हे आपण अजूनही विसरलेले नाही आहोत.
पण काँग्रेसचा कार्यकर्ता याने काँग्रेसची साथ सोडली, कार्यकर्ता याने काँग्रेसची साथ सोडलेली नाही आहे. आणि म्हणून आज मराठवाड्यामध्ये नांदेड, जालना, लातूर, जालना, लातूर तीनच काँग्रेसचे उमेदवार मराठवाड्यामध्ये उभे होते. 8 पैकी 7 खासदार निवडून आले आणि निवडून आले. आणि आता आपल्या सगळ्यांचं लक्ष हे महाराष्ट्र.